कारण की परत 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 असं वाटतं की वय निघून गेल्यावर आयला आपण जे जीवन जगायचं होतं ते आपण जगायचं राहून गेलो. लोक काय म्हणतील ह्याचा विचार करूनच आपण लई विचार केला, लोकांसाठीच लई विचार केला, पण ही लोक आपल्याला मदतीला काहीच येत नाही. ते मी आता ठरवलं आहे की कुणी जरी काहीतरी म्हणलं तरी बाकीच्यांकडे लक्ष द्यायचं नाही, कारण की लोकांचं कामच आहे हसायचं. जसं ती हसती माझ्या बोलण्यावर. आणि माझा विचार आहे मेडिटेशन करायचं. इथनं पुढं मी मेडिटेशन करणार, ध्यान लावणार, योग करणार आणि मनाची एकाग्रता वाढवणार. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, आता क्षितिजला सोडायला निघालो आहे आणि पिल्लं दोन्ही पण जवळ येते. ती ती जरा थोडंसं अजून घाबरते, जवळ येत नाही, ही येते. आणि फोन आला, सांग निघालोय म्हणून.
निघलो गेलो म्हणून.
आणि गाडीची आपली अवस्था बघा कशी झालेली आहे. शीट फाटलेलं आहे, ते बदलून घ्यायचं आहे. बदलून म्हणजे कवर बदलायचं वरचं, आतमध्ये शीट आहे. टाईमच नाही आपल्याला, होय वेळच नाही. झालं का तुझं? <laughs> आमचा क्षितिज कसा हसतोय वेळ नाही म्हणल्यावर. ये मग. ए, काय आणायचं गावात ना?
गावात नाही, वाडीवर आणायचं थोडंफार सामान.
बरं, वाडीला जाणार आहे आज मी, परत आणतो. हा
दादा, गाडी भरून येते सामान म्हणले.
हा,
थोडंफार नाही.
लय सामान आहे काय? हा होय.
नाही हो.
हा.
बाजार आहे थोडा.
The next day.
तर मंडळी, आपण आलोय आता इथं. ही एक दिसते तुम्हाला, ही ह्या सगळ्या टाक्या दिसतात तुम्हाला. ही टाक्या म्हणजे काय पाण्याच्या टाक्या नाहीत, तर ह्याच्यामध्ये एक उद्योग आहे शेतकऱ्यांसाठी पण ते चांगलं आहे. आणि उद्योग म्हणजे चेरी प्रकल्प. तर त्याची थोडक्यात माहिती देतील आपल्याला. हे काय नाव तुमचं?
नमस्कार, विजय गणपती तापेकर, कोल्हापूर.
बरं बरं.
आपल्या कोल्हापूरमध्येच फूड इंडस्ट्री आहे.
बरं.
जे आपण पपईपासून चेरी बनवतो.
पपईपासून चेरी.
टुटी फ्रुटी बनवतो.
हां हां.
तर हे आमचे नवगिरे साहेब, तर त्यांचा आमचं पपई सप्लाय आपल्याला पूर्ण करत होते.
हां, बरं बरं हां, हे आमच्या गावातले आहेत नंदकुमार नवगिरे आणि ह्यांनी हे उद्योग चालू केलेला आहे. थोडक्यात माहिती आपली.
तर हे सप्लाय करत होते आपल्याला. त्या दृष्टीने दोघांच्या विचाराविनिमयामध्ये झालं की आपल्या भागातच इथं कुठंतरी हे करूया. मग मी त्यांना संमती दिली की असं असं ठीक आहे, करूया, जेवढा काय माल मटेरियल तयार होईल ते पिकअप करू.
बरं, आता शेतकऱ्यापासून शेतकऱ्यांना कसा फायदेशीर आहे आणि शेतकऱ्यांच्या मालापासून हे कसं तयार होतंय, थोडक्यात माहिती सांगा जरा.
शेतकऱ्यासनी फायद्याचं म्हणजे समजा आता ज्या वेळा लास्टच्या टायमिंगला पपई समजा बाजारभाव चांगला असतो, समजा 15 रुपये 20 रुपये हा बाजारभाव असतो.
हां,
समजा मार्केट डाऊन झालं त्यावेळेला शेतकरी काय करू शकतो, आपल्याला कच्चा माल इकडे आणून देऊ शकतो.
बरं बरं.
त्याचा एक फायदा होतो.
शेतकऱ्यांना.
आणि शेवटला बाग ज्यावेळेला काढते रिकामी होते, तोडून टाकायचे,
जे तोडून टाकायची ते डायरेक्ट इथं आणून सप्लाय केलं तरी चालतंय आम्हाला.
जमिनीत जो खराब होऊन जाणार आहे, त्यापेक्षा तिथं इथं आणून दिलेला फायदा होतो.
त्याचा कचरा करायचा.
ह्याच्यापासून चेरी तयार होणार.
त्याच्यापासून पहिले पपई आपण शेतकऱ्याकडून घेतो.
हां,
ती आणल्यानंतर आम्ही मशीनच्या सहाय्यानं साल काढतो, त्याची साल काढतो.
फिलिंग करून
साल काढल्यानंतर त्याचे एकाचे दोन तुकडे करून ते मिठाच्या द्रावणात इथं ह्या टँकमध्ये टाकून देतो आम्ही.
टाक्यामध्ये टाक.
बरं बरं बरं.
आणि त्याच्यापासून एक 15-20 दिवस झाल्यानंतर त्यापासून ते कटिंग करून त्याची चिरी बनवते. त्याची प्रोसेस वेगळी आहे.
बरं बरं बरं.
हे फक्त रॉ मटेरियल इथं तयार
हे रॉ मटेरियल तयार होणार.
रॉ मटेरियल तयार होणार.
करून इथनं कंपनीला, यांच्या कंपनीला सप्लाय होणार.
तर आजूबाजूला जेवढे जेवढे शेतकरी आहेत बाबा, ज्यांच्याकडे पपईच्या बागा आहेत आणि काय होतं, सुरुवातीला तुमचा चांगला माल व्यापारी घेऊन जाते आणि राहिलेला माल जो आहे तो व्यापारी लोक उचलत नाहीत, तर तो मालसुद्धा तुमचा इथं घेतला जाईल. तर नंबर सांगा तुमचा.
9860 248 348.
हां, तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तुमची कच्ची पपई असेल तर ही घेतील आणि तुम्हाला फायदा होईल. जी माल वाटोळ व्हायचं, जागेला सोडून जायचं, खराब व्हायचं, ते आपलं त्याचं चार पैसे तुम्हाला शेतकऱ्यांचं उभं राहतील. तर तेवढंच.
तेवढं.
बाकी ह्याची कशी माहिती, ह्याच्यामध्ये सगळं
सोडून टाकलं जाईल त्याच्यामध्ये फिलिंग करून.
ह्याच्यामध्ये ना?
हो, टाक्यामध्ये फिलिंग करून माल पडणार.
किती ह्याची कॅपॅसिटी आहे सगळ्या पूर्ण ह्याची?
एका टँकमध्ये 20 टन बसू शकतो.
20 ते 25 टन बसू शकतो एका टाक्यामध्ये.
एका टाक्यामध्ये. आता 6 टाके आहेत.
हे 6 टाक्या आहेत, 150 टन धरून चालायचं.
हां, एवढा सगळा माल इथं बसून चांगला उद्योग आहे.
हो, चालेल.
चालेल चालेल. तर मंडळी, मी आलोय गावात आता आणि आम्ही चाललोय लग्नाला आता. माझ्याबरोबर जमलं तर क्षितिज बी येणार आहे. मग आहे आज जाणार आहे तिकडच्या माझ्या शेतात.
बर. इकडे यायचंय आज मला.
बर बर बर. ह्याच्या बिया तेवढ्या घिर गाग आहे वाळलेल्या बिया
कशाची बिया? शेंगा ह्याच्या हातगीच्या वय आणि सांगितले की आता
हातग्याच्या, कारण मळ्यात हातगाच नाही एक बी.
तुला होतं की झाड
नाही का झाडच नाही. ही शेंग येते का नाही काय माहिती. एवढी शेंग मळ्यात घेऊन जा, अजून एक दोन घेऊन जा.
मग वाळले ते की वरले ते की वर काढा येत नाही ते वरले ते शेंगा वाळले त्या फाट्याला.
हाय ना वाळल्याला? हां चल, तर मी काढून देतो. तर मंडळी काय झालं नेमकं, कॅमेरा चार्जिंगला लावला आणि तसंच लग्नाला गेलो मी. कॅमेरा राहिला तसाच घरी आणि परत आता आलो, आईला घेऊन आलो. तर ह्या पाईपात न्यायचे ते तिकडं. एक एक आहे पाणी पिणी पी, पेरू तोड पेरू. आईने तिकडच्या शेतात पेरू लावलेला आहे तर, पण ते पेरूला चवच नाही. आई म्हणली काय सुद्धा चव नाही. मग ही देशीची कमाल अशी असते. हे पेरूला लय चव आहे.
आता गोड लागतात खरं चांगलं, गोड लागतात का आता?
हां हां, आता जरा लागली चव लागायला लागली आता.
गोड आहे का?
तिकडलं कसं लागतं ते का ते हायब्रिड ते आतनं गुलाबी निघते ते, म्हणून म्हणून आईने लावलं आणि सपाक झार पेरू लागते, ते चवच लागत नाही.
सपक लागते ते.
आणि जी बाजारात विकायला येते ते का पेरू, त्या पेरूंची तर अजिबातच चव लागत नाही का काय.
त्याची तर अजिबात नाही लागत.
भोपळ्याला भोपळं लागले ते भाजी करायला लागते का? एक भोपळा लय मोठा झाला आहे, 2-3 भोपळं बारका आहे भाजीसारखं मस्त आहे. पिशवीत तरी घे. खरं सकाळी येणार होतो घेऊन आम्ही, पण काय विसरलं काय हो?
ए बाबा, ओके ओके ओके, ही बघ.
डॉन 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 अगं नका वर पडायला लागली. डॉन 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 तसं करू नये बाळा. तिला तुला दिसत ना आले ना, त्यामुळे डॉन डॉन चाललाय. घे पिरू अजून, तोड तोड. चला पाणी पिऊ, तहान लागली आता. आणि डॉनला भाकर टाकली त्याच्या त्याला पिली खाऊन द्यायना, ती त्याच्या कडेने सारखी येते ती. ए हे हा चला. बारक्यापणी चपल्या लय पळवून येते ती पिली. हे चपल्यालाच राखान बसावं लागते, नाहीतर चपल्या पळवून येते तिला. का रे? हा आई तोड पेरू. चला आहे पायपा टाकू आता. चला
बांधायला दावं किती काळ पिवळं केलं नाही.
दावं दावं घेतले ते. हा घेते का दावं काळ? चला तिकडच्या मळ्यात जायचं आता. तर मंडळी तिकडं जाऊन आलो मी, तिकडं ड्रीप पायपा ही सगळं ठेवून आलो. तर गाई सोडल्या, घराकडे न्यायला लागलो. दिवस मावळून गेला, लय गडबडीनं आलो, त्याच्यामुळे तिकडचा व्हिडिओ काय काढायला जमला नाही आपल्याला. दिवस मावळून गेला, पाखरं घराकडे निघाले आता. शांत गाई तर मनानेच निघाल्या घराकडं. चिंगी जरा पुढं आहे, तिला थांबावं लागेल, नाही तर तिथं जाऊन काहीतरी करेल ते. तशी ती जाऊन उभा राहील बरं का, पण काय विश्वास नाही मग काय जनावराचा. ती गेली की पहिल्यांदा पेरूकडं, तिला पेरू खायचा असतो एखादा का होईना. खाल्ला पेरू त्याने एक पेरू खाऊनच जाणार ती रोज. तर मंडळी रात्रीचे आता वाजले जवळजवळ 7, 7:30 आणि एवढी काय भूक नसल्यामुळं मी हिला काय म्हणलं की फक्त आता शिरा बनव मला, जास्त काय नको, भूकच नाही आली, भाकर बी जाणार नाही एकले. मग ती म्हणली बरं आहे. मग ती शिरा बनवायला लागली. आणि माझा विचार आहे मेडिटेशन करायचं. इथनं पुढं मी मेडिटेशन करणार, ध्यान लावणार, योग करणार आणि मनाची एकाग्रता वाढवणार, कॉन्सन्ट्रेशन करणार आणि एखाद्या गोष्टीवर फोकस करणार. सगळ्या गोष्टींवर मी असं मन एकाग्र करून ठेवून काम करायला शिकणार आहे. पण मी ह्याच्यात किती दिवस टिकू शकतोय ही बघायचं आहे आपल्याला. आता मी एक तयारी पण केलेली आहे, एक डबा मांडला आहे, त्याच्यावर एक भरणी ठेवली आपण, आणि त्याच्यावर आता मेणबत्तीची तयारी केली, मेणबत्ती. पण त्यासाठी अंधार लागतोय. मग मी काय म्हणलं, हिला शिरा फिरा खाऊन झाल्यावर मस्तपैकी मी त्राटक करणार आहे आता. आणि त्राटक केल्यानंतर मनाची एकाग्रता वाढते.
मनामध्ये एक पॉवर तयार होते, इंट्युशन म्हणायचं त्याला, आणि त्याच्यामुळं बरंच फायदा होते. जगाशी आपण कनेक्ट राहतो. आणि हे ती कशी हसायला लागली. <laughs> म्हणजे मी ज्या ज्या टायमाला अशा काय काय गोष्टी ठरवतो का, ती ती हसून त्याच्यावर पाणी फिरवून टाकते. मला लय वाईट वाटतं त्याचं. पण मी आता ठरवलं आहे की कुणी जरी काहीतरी म्हणलं तरी बाकीच्यांकडे लक्ष द्यायचं नाही, कारण की लोकांचं कामच आहे हसायचं. जसं ती हसती माझ्या बोलण्यावर, हसू द्या, कुणाकडं लक्ष नाही द्यायचं. तुम्ही जसं कसं म्हणलाव की बाबा दादा तुम्ही कमेंटकडे लक्ष देऊ नका. आता मी ती कमेंटचा तर विचार माझ्या डोक्यातनं काढून टाकला आहे. पण घरातलीच माणसं ज्या टायमाला अटॅक करते ती का आपल्यावर, त्या टायमाला आपलं मनाचं लय खच्चीकरण होतं. तर खच्चीकरण करून नाही द्यायचं. सगळी तयारी झालेली आहे, फक्त आता अंधार पडायची वाट बघतोय. अंधार म्हणजे लाईट बंद करून, पण आधी शिरा खाऊन घेऊ मित्रांनो. शिरा
मला हसू कमेंट आलं, पण आता मला त्याच्यावर नाही बोलायचं, राहू द्या, चला.
हां हां. तर आपलीच माणसं आपला पाय ओढते ते आणि आपल्याला खाली घेते ती. ही वाक्य तुम्ही कधी विसरू नका, कधीच विसरू नका. भाजी आहे का एखादी काय?
कशाला भाजी पाहिजे? शिऱ्याबरोबर भाजी असते का?
शिऱ्याबरोबर खायला थोडीशी भाजी असली म्हणजे लय भारी वाटतं.
कढी आहे बघा, कढी.
हां चालेल चालेल. तर मित्रांनो चला शिरा खायला या. कढीबरोबर मी काही शिरा खाणार नाही, नुसता शिराच खाणार आहे मी. कढी आंबट असते, नाही याच्यावर चव नाही देणार. अशी जरा थोडीशी तिखट भाजी असली ना, थोडीशी भाजी, थोडासा शिरा. आमची आई तर मला लय नाव ठेवती, लय नाव ठेवती, काहीतरी कसं तरी खात बसतो. पण तुम्हाला मी खरं खरं सांगू का, आपल्या मनाला जी वाटतंय ना तसंच करावं. कुणाचंच ऐकू नका, कुणाचंच ऐकू नका. पण आपल्या मनाला करायच्या आधी आपण फक्त एकदा विचार करायचा की आपण जे करतोय त्याच्यापासून कुणाला त्रास होत नाही ना, आणि ते योग्य आहे का बरोबर आहे ही लांबचा विषय. फक्त कुणाला त्रास जर होत नसेल ना तर ते बिंदास्त करा, बिंदास्त करा, माझी फुल परवानगी आहे. कारण की परत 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 असं वाटतं की वय निघून गेल्यावर आयला आपण जे जीवन जगायचं होतं ते आपण जगायचं राहून गेलो. लोक काय म्हणतील ह्याचा विचार करूनच आपण लई विचार केला, लोकांसाठीच लई विचार केला, पण ही लोकं आपल्याला मदतीला काहीच येत नाही ते. त्यामुळे तुम्हाला तेवढंच सांगतो मी, फक्त लोकांचा विचार करायचं बंद करा, आपण स्वतःसाठी जीवन जगूया. मित्रांनो आजचा व्हिडिओ जरी बारका असला तर इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त. थांबा थांबा, जाऊ नका जाऊ नका, कारण की काय झालं माहिती आहे की शिरा खात असताना अचानक तिच्या डोक्यात आलं की शिऱ्याबरोबर खायला मिरची तळून घेते. मग मी म्हणलं आईला परत व्हिडिओ चालू करू आपण. मग मला सांगा कुणाच्या कुणाच्या मनात काय काय येते, काय काय येते, काय काय येते. आणि ह्याला काय म्हणलं मी क्षितिजला आमच्या, थांब जरा खाऊ नको, तर हे मी थांबलंय आणि डान्स करतोय इथं. <laughs> डान्स करतोय माझ्या पुढं ते, आणि खरंच माझ्या पुढे डान्स करतोय. मी त्याला बाप आहे ती विसरला, <laughs> ते डान्स करतोय. ते फक्त भेटतं ते कॅमेऱ्याला, कॅमेरा त्याच्याकडे गेला की पळून जाते. तर असू दे, मी शिरा ताटात ठेवलाय. हां, दोन प्रकारचा शिरा आहे. ही लाल शिरा एक आहे आणि पांढरा शिरा एक आहे. एक शिरा बाकुराचा, बाकुराचा पांढरा आहे ना का, बाकुराचा पांढरा आणि हिने केलेला ही लाल आहे.
हा.
कारण की आमच्या या महाशयांना <laughs> बाकुराचा शिरा आवडत नाही. तर मंडळी हा, मिरची तळून येईल आता मस्तपैकी. मिरचीला अशी उभी फाड दिला टर, आणि तिच्या पोटामध्ये भर जरा थोडंसं मीठ. तिखट तर ती आहेच, नुसतं मीठ भर आणि तिला तळून काढ अशी. तिला चटकं बसू दे जरा. तिला चांगलं चटकं बसल्यावर तिचा जीव असा होरपळून निघाला. नाही तर माझ्या काळजाला थंडक मिळेल. किती निर्दयी माणूस आहे मी. एखाद्याचा जीव गेल्यावर मला शांतता वाटती. काय म्हणावं याला. कशी हसती बायको माझी बघा, माझी बायको हसती कशी.
अहो, तुमच्यातला
दादा, तुला चांगलं वाटतं?
हं?
तुला हे चांगलं वाटतं काय?
हा.
हा. आई तर दररोज करते.
हा, मी रोज त्यांचा भंडार करते.
पण त्यांचा क्षमा करताना तुझ्या मनामध्ये ती भाव नसतो. पण आज माझ्यामध्ये भाव राक्षसी प्रकट झालाय. तिला उभी फाड म्हणलं मी तुला, म्हणजे मी किती राक्षस आहे.
पण तुम्ही फक्त भाव व्यक्त केला आणि फाडला खरोखर त्याला.
तुम्ही फाडताना तुमच्या मनात काय येत नाही का, त्याच्यामुळे तुम्हाला ती पाप लागत नाही. पण आज मी लय मोठं पाप केलेलं आहे मित्रांनो. त्या मिरचीला उभी फाडले मी उभी, आणि फाडायचा ऑर्डर दिलेली. म्हणजे मी न्यायाधीश झालोय आणि ती माझं ऐकते, त्याच्यामुळं त्याचं 50% पाप तर माझ्याच बोकांडे. तर मित्रांनो चला,
80%, 80%.
80%
कर म्हणून सांगणाऱ्याला 80%, करणाऱ्याला 20% पाप असतं.
बरं चला, मला 80% तर 80%. ही सगळी कर्म आम्ही भोगायला तयार आहे, कारण की आम्ही हार मानणार नाही. आणि मला प्रत्येक वेळेस जन्म घ्यायचा आहे ह्या पृथ्वीवर, कारण की ही मी वाईट कर सगळं चांगलं केल्यावर मोक्ष मिळेल ना हो. मोक्ष मिळालं की तुम्हाला ही सृष्टी नाही बरं का, लक्षात असू द्या. त्याच्यामुळं कर्म बरोबरीनं करा, म्हणजे चांगलं तर कराच, पण त्याच्यामध्ये पाप नाही करा, चांगलं करा कर्म.
पापी करा. दादा, पाप करा पाप. तुम्हाला जर परत तुम्हाला जर परत जन्म घ्यायचा असेल या पृथ्वीवर तर पाप करा.
काय म्हणला? आणि पुण्य केलं तर काय मिळणार नाही का?
पुण्य केलं तर तुम्हाला मोक्ष मिळेल. मोक्ष मिळेल.
नाही नाही नाही, ऐक, पुण्य केलं तरी ती फेडायसाठी पुण्य फळाला, हो पुण्य सुद्धा फळाला आणावं लागतं.
हो, पुण्य फेडावं लागतं. आता आई असं बघ, आता पुण्य केलं ना आपण काय होईल, जन्माला येईल, तेव्हा पाप करावं लागतं. असं ही राहतं का सारखं?
तसं नाही, तुम्ही पुण्य जरी केलं ना, हे बघ, पिंजरा सोन्याचा असू दे किंवा लोखंडाचा असू दे, लोक सोन्याच्या पिंजऱ्यात राहायला मजा वाटते का नाही? पण ती पिंजराच आहे. आणि लोखंडाचा असलं तरी ती पिंजराच आहे. तसं तुम्ही पाप केलं तरी ती फेडायसाठी तुम्हाला परत यावं लागतं, आणि पुण्य जरी तुमचं वाढलं तरी ती फलित करायसाठी तुम्हाला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागतो. त्याच्यामुळं पुण्य भरपूर करा आणि थोडंसं पाप करा.
नाही नाही, पुण्य केलं नाही नाही नाही, थांब, पुण्य केल्यावर कसं काय बरं?
कशाचं करा? मिरची कापा. मग बापू, ह्या जसा तू मोठा होशील ना, कर्माचं रहस्य, स्वामी विवेकानंदाचं एक पुस्तक होतं, त्याच्यामध्ये ना चारही मार्ग होते, धर्म, अर्थ, मोक्ष, ईश्वर प्राप्तीचं, भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग, योग मार्ग आणि
नाही नाही, मला आताच सांग.
भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग, योगमार्ग आणि कर्ममार्ग. तर ही त्या पुस्तकामध्ये ना डीपमध्ये नॉलेज होतं. तू कधी मोठा झाला, तुला भरपूर वेळ असेल त्या टायमाला तू वाच. मला आयुष्यामध्ये वेळच वेळ आहे, त्याच्यामुळे मी पुस्तकं अशी वाचलेली आहे. झाली मिरची तुझी फाडून?
झाली की धरा.
हो दादा, कोणी जर जास्त पुण्य
हा.
दोन, दोन.
केलं तर मग त्याला दुसऱ्या जन्मात चांगलं आयुष्य मिळतं आणि तेव्हा ते पाप करतं.
हा, वा वा वा. हा, मग ती परत ते चालूच असतं.
हा, मग ते असंच चालू राहतं.
तू त्याच्यामुळे त्याच्यावर विचार करू नको. कर्मामध्ये कधी गुंतू नको, आसक्त होऊ नको. कर्म जे करताना ना, कर्म करताना निरासक्त होऊन कर्म करत जा. हा, तुम्हाला मी शांत सांगतो. तर मित्रांनो, आता मिरचीचा आनंद घेऊ, मिरचीचा आनंद घेऊ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आता खऱ्यानेच इथं थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.